नमस्कार मित्रांनो, फेअरनेस क्रीमचे वेड सर्वांनाच माहीत आहे. गोऱ्या रंगाची उपमा समाजात खोलवर रुजलेली आहे. अनेकांना सौंदर्याच्या या खोट्या मानकापासून अलिप्त राहणे कठीण जाते. गोरा रंग हे सौंदर्याचं प्रतीक. गोरा रंग म्हणजे सौंदर्य. अगदी पूर्वीपासूनच माणसाच्या त्वचेला आणि त्वचेच्या रंगाला जे महत्त्व दिलं जात होतं ते आजही तसंच आहे. आणि या मानसिकतेतून फेयरनेस क्रीम वापरणे हा अनेकांच्या दैनंदिन दिनक्रमाचा भाग बनला आहे. वैयक्तिक निवडीव्यतिरिक्त त्यांची विक्री करणाऱ्या कंपन्यांनी केलेले मोठे दावे लोकांना हे खरेदी करण्यास प्रवृत्त करतात. त्याचबरोबर स्त्रिया ब्युटी पार्लरमध्ये आणि पुरुष सलूनमध्ये गेले की कधी ना कधी गोऱ्या रंगाचे आकर्षण व्यक्त केले जातेच. हे हेरून बऱ्याच ब्युटिशियन्स महिलांना आणि सलूनमध्ये त्या पुरुषांना आपल्याकडील क्रीम त्वचा उजळ होण्यासाठी वापरण्यास सांगतात. खात्रीने रंग उजळण्याची हमी देतात. स्वतःचा रंग उजळण्याच्या आकर्षणातून क्रीमचा वापर चालू होतो. नुकसान आणि फायद्याचा आर्थिक बाबतीत विचार केला जातो. आरोग्याचा विचार करण्याची गरजच वाटत नाही, कारण आपली मानसिकताच अशी विकसित झाली आहे. आरोग्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त नुकसान काय होईल तर पुरळ उठतील, पण रंग तर उजळेल ना, नाही उजळला तर थोडेफार आर्थिक नुकसान हा विचार. तथापि फेयरनेस क्रीम वापरण्यात अनेक तोटे आहेत, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. आता तर गोऱ्या रंगाचा मोह आपल्याला कर्करोगाकडे खेचतोय. वेळीच सावध व्हा. नमस्कार, मी सुधीर गोडके. आपण पाहता HG YouTube channel. आपण आमचा चॅनल आवडीनं पाहताय, परंतु हा चॅनल जेवढा पाहिला जातो तेवढा सबस्क्राईब केला जात नाही. कृपया आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि हा भाग पूर्ण पहा. आरोग्याच्या दृष्टीनं हा भाग खूप महत्त्वाचा आहे. नुकत्याच झालेल्या अभ्यासात उच्च पातळीच्या पारा असलेल्या फेअरनेस क्रीमचा वापर आणि मेम्ब्रेनस नेफ्रोपॅथीच्या विकारामध्ये एक दुवा आढळून आला आहे, जो किडनी फिल्टरला हानी पोचवतो आणि प्रथिने गळतीस कारणीभूत ठरतो. किडनी इंटरनॅशनल जर्नलमध्ये प्रकाशित एस्टर MIMS हॉस्पिटलच्या संशोधकांनी असा दावा केला आहे की काही फेअरनेस क्रीममध्ये उच्च पातळीचा पारा असतो, त्यामुळे किडनीवर हानिकारक परिणाम होऊ शकतात. त्यात कधीकधी हायड्रोक्विनोन, स्टिरॉइड्स आणि इतर रसायने यासारखे घटक असू शकतात, जे त्वचा आणि शरीरासाठी हानिकारक असू शकतात. या अभ्यासात उच्च पातळीचा पारा असलेल्या फेअरनेस क्रीमचा वाढता वापर आणि मेम्ब्रेनस नेफ्रोपॅथी विकसित होण्याचा संबंध आढळून आला, जो किडनीच्या फिल्टरला हानी पोचवतो आणि प्रथिने गळतीस कारणीभूत ठरतो. मेम्ब्रेनस नेफ्रोपॅथी हा एक स्वयंप्रतिकार रोग आहे, ज्यामध्ये आपले शरीर त्याच्या फिल्टरमध्ये नुकसान झाल्यामुळे त्याच्या स्वतःच्या मूत्रपिंडावर हल्ला करते. एक्सवरील एका पोस्टमध्ये अभ्यासाच्या संशोधकापैकी एक डॉक्टर सजीश शिवदास यांनी लिहिले, गेल्या 2 वर्षात आमच्या हॉस्पिटलमध्ये फेयरनेस क्रीम नेफ्रोटिक सिंड्रोमचे प्रमुख कारण बनले आहेत. या क्रीम्स मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. भारतातील अनियंत्रित बाजार जलद परिणामांचे आश्वासन देतात, परंतु वापरकर्ते अनेकदा त्रासदायक व्यसनांचे वर्णन करतात, कारण या उत्पादनांचा वापर थांबवल्याने त्वचा आणखीन गडद होते. अलीकडेच रायगडमधील दोन महिलांना किडनीचा त्रास झाला. ही गुंतागुंत त्यांना फेयरनेस क्रीम वापरल्यानंतर निर्माण झाली. पार्लरमध्ये लिहून दिलेली हर्बल फेयरनेस क्रीम त्या महिला वापरत होत्या. त्या दोन्ही क्रीमच्या लेबलवर हर्बल घटक होते. त्यांना शरीरावर सूज आली आणि पुढील वैद्यकीय उपचारासाठी मेडिकोवर हॉस्पिटल मुंबईचा सल्ला घेतला. मेडिकोवर हॉस्पिटल मुंबईच्या नेफ्रोलॉजी विभागाचे प्रमुख आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर अमित लंगोटे म्हणाले की, आलेल्या रुग्णाच्या शरीरावर सूज आणि लघवीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने होती. त्यांच्या किडन्या बायोप्सीने कर्करोगाशी संबंधित NELL प्रतिजन तसेच त्वचा उजळवणाऱ्या क्रीममध्ये आढळणाऱ्या विषारी आणि जड धातूंच्या उपस्थितीसह नेफ्रोपॅथी दर्शवली. पुरुष रुग्णाची सुरुवातीला कर्करोगासाठी तपासणी करण्यात आली होती. पुढील तपासणीनंतर त्यांनी उघड केले की त्यांच्या डॉक्टरने त्यांना स्किन लाईटनिंग क्रीम पुरवले होते, जे त्यांनी बंद करण्यापूर्वी 5 महिने वापरले होते. पुढील तपासणीत त्यांच्या रक्तातील पारा वाढल्याचे आढळून आले. या शोधानंतर रुग्णाला औषधे लिहून देण्यात आली. त्यामुळे त्यांच्या मूत्रातील प्रथिनांची पातळी कमी झाली आणि त्यांच्या मूत्रपिंडाच्या स्थितीत सुधारणा झाली. डॉक्टर लंगोटे यांनी दोन्ही महिलांवर उपचार केले होते. डॉक्टर लंगोटे पुढे म्हणाले, महिला रुग्णाने NELL प्रतिजनासाठी सकारात्मक चाचणी केली आणि तिच्या स्थानिक डॉक्टरने लिहून दिलेली विदेशी बनावटीची फेयरनेस क्रीम वापरून उपचार केला, ज्यामुळे रक्तातील पारा वाढला. रुग्णावर सध्या उपचार सुरू आहेत. हे रुग्ण वेळेवर उपचार झाल्यामुळे भाग्यवान आहेत. अशा अनेक कारणामुळे झालेल्या गुंतागुंतींना सामोरे जावे लागते. क्रीम बनवणाऱ्या कंपन्या किंवा सलून जे क्रीम विकतात, अनेकदा जाणून बुजून क्रीममध्ये पारा वापरतात. पाऱ्याच्या वापरामुळे विषबाधा आणि मूत्रपिंडाचे नुकसान होऊ शकते. हायड्रोक्विनोनच्या दीर्घकाळ संपर्कामुळे मूत्रपिंड आणि यकृत देखील खराब होऊ शकते. शरीराला होणारी हानी माहीत नसलेली अप्रमाणित फेअरनेस उत्पादने वापरल्याने किडनीचे आरोग्य आणि एकूणच आरोग्य धोक्यात येते. योग्य तज्ज्ञाची योग्य माहितीशिवाय आणि सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन FDA मान्यताप्राप्त क्रीमची निवड करा. उत्पादनाशी संबंधित संभाव्य जोखमीबद्दल जाणून घेणे आणि आपण आपल्या शरीरावर काय लागू करतो याबद्दल माहितीपूर्ण निवड करणे हे आपल्यावरच अवलंबून असते. आमचा हा भाग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमचा हा भाग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.